काही समजत नाही यार. आता माझे कुठं चांगले दिवस आले, माझ्या नवरा माझ्यासोबत आहे, तर कोणाची नजर लागली संसाराला तेच कळत नाही. परंतु या अंधश्रद्धेवर माझा विश्वास नसते की बाबा नजर लागते. परंतु माझ्या आईचं असं मत आहे की तू जे नवरा बायकोचे चांगले व्हिडिओ टाकते, हे ते टाकते, तर ते बंद कर, त्याच्यामुळे नजर लागते संसाराला. आणि मग मी आजारी होती, त्याच्यामुळे माहिती आहे का माझ्या आईचं प्रेम माझ्यावर आधी पण होतं, आज पण आहे आणि उद्या पण राहणारच आहे. आईने बघा मस्तपैकी माझ्यासाठी गरमागरम स्वयंपाक करून पाठवला, जोपर्यंत मी सलाईन वगैरे घेऊन आली तोपर्यंत. बघा आईचं प्रेम.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
काय केलं दादा तू? आजीला म्हणा बडबड कोण करतो? तर सकाळपासूनच म्हणजे धावपळ भरपूर होत आहे. गाडी बनवून आणली, त्याच्यानंतर अलमाऱ्या बनवायला टाकल्या, कलर आणणे हे ते. या गडबडीत मी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाही आहे आणि त्याच्यामुळे सकाळपासूनच मला विकनेसपणा जाणवत होता. आणि आईने मला खाली बोलावलं तेव्हा मग आईने आईला मी सांगितलं की माझ्यासाठी पण थोडासा स्वयंपाक करशील. आणि गणेशजीला तर गुरुवारच होता, त्याच्यामुळे प्रॉब्लेमच नव्हता. तर इथं स्वराज ह्या आईला भरपूर त्रास देत असतो, तुम्ही बघू शकता. आणि आईचं मत आहे की बाबा आपल्या संसाराचे व्हिडिओ टाकल्यामुळे आपल्या संसाराला नजर लागते. गणेशजी, तुमच्या चपला इथं काय करून आल्या? किचन मध्ये चपला ठेवून आले तुम्ही आहे ना? आ किचन मध्ये चपला ठेवून आले म्हणजे लय झाली तुमची आता. काय आहे?
वांगे खाली होतं ते माहित नाही.
किचन मध्ये चपला ठेवून आले. तर आई मला म्हणत होती की तुझे जरा हॅपीचे व्हिडिओ म्हणजे नवरा बायकोचे व्हिडिओ वगैरे तुम्ही कमी टाकत जा, त्याच्यामुळे नजर लागते. एखाद्याची नजर वाईट असते, एखाद्याची चांगली असते. तर असो, तर मला थोडासा विकनेसपणा जाणवत होता, म्हणून गणेशजी निघालेले आहेत इथं माझ्यासाठी नारळ पाणी आणायला. आणि नारळ पाणी वगैरे आणल्यानंतर तुम्हाला माहिती आहे गाडीचं काम चालू आहे आणि मला याच गोष्टीचं टेन्शन येत आहे सध्या की बाबा आता आपण म्हणजे एवढे पैसा गुंतवत आहे, व्यवसाय लावत आहो, आता कुठं जागा भेटलेली आहे. कारण कसं आहे, एकदम कुठं आपण जागा म्हणजे गाडी उभी करू शकत नाही, त्याच्यासाठी सुद्धा प्रोसिजर असते. म्हणजे आधी गाडी कुठं उभं काय करायचा हे डिसाईड करावं लागते, नंतर ती जागा कोणाची आहे त्यांना भेटावं लागते की जर नगरपालिकेची असेल तर त्याचीसुद्धा त्यांना नो सांगावं लागते की आमची गाडी इथं उभं राहा उभी राहणार आणि त्याचीसुद्धा टॅक्स पावती वगैरे करू करून घ्यावं लागते. अशी भरपूर प्रोसिजर असते, एकदम आपण कुठेही गाडी उभी करू शकत नाही. तर हे एक एक माहिती पडत आहे. आणि आम्हाला म मस्तपैकी उशीर लागला तर चालेल, पण आमची गाडी आम्हाला मस्तपैकी याच्यामध्ये पाहिजे, म्हणजे की मार्केटमध्ये पाहिजे, जेणेकरून चोवीस तास आमचा व्यवसाय चालला पाहिजे आणि भरभरून चालला पाहिजे. तर ह्या टेन्शन आहे, त्याच्यामुळे बी पी लो झाली होती. आणि अशा पद्धतीने गणेशजीने वगैरे मस्तपैकी गाडीचे सर्व जे फाटक वगैरे असते त्याला कलरिंग वगैरे केलेली आहे. आणि मी तर मस्तपैकी खाली झोपलेली होती. नंतर गणेशजीने मला नारळ पाणी वगैरे आणलं, ते सुद्धा पिण्यासाठी दिलं, परंतु थोडंसं नारळ नारळ पाणी पिलं आणि अजून मला उलटीसारखं झालं, परंतु उलटी वगैरे काही झाली नव्हती, मला फक्त असं झालं.
हे पहा, हे मूर्ख मूर्ख बाळ इथं झोपलेलं आहे.
आणि गणेशजीला गुरुवार होता, मी त्यांना एवढं विनंती केली, म्हणजे रिक्वेस्ट केली बाबा की तुम्ही तुमच्यासाठी भगर वगैरे काहीतरी करून घ्या आणि खाऊन घ्या, परंतु त्यांनी केलीही नाही आणि खाल्लीही नाही.
मूर्ख.
त्यांनी दिवसभर त्या गाडीचंच काम करत राहिले. तर इथं बघा स्वराज हा मी आजारी असताना सुद्धा मला सोडत नव्हता, अशा पद्धतीने माझ्याजवळ येऊन झोपत होता.
तू कोणाचा आहेस?
मम्मा तुला काय झालं काय नाही, काय झालं काय नाही, असा मला तो विचारत होता.
मम्मीच्या. लढून दाखव बरं एकदा उभा राहून.
आणि माझे भरपूर जे फॅन फॉलोअर्स आहेत ते मला विचारत आहे की बाबा तुझी आई व्हिडिओमध्ये का नसते का नाही.
कसं लढा लागते?
तर माझी आई माझ्यासोबत आहे आणि माझी मुलगी पण माझ्यासोबत आहे. कोणीही माझ्या फॅमिलीच्या बाहेर नाही आहे, सर्वजण माझ्या घरातच असतात.
लावले.
परंतु काही लोकांपुढे मुळे मी माझे फॅमिली मेंबर्स दाखवणे बंद केलेले आहेत. तर आता इथं संध्याकाळ झाली होती. नंतर स्वरासुद्धा शाळेतून आली होती. तर स्वरा म्हणे मम्मी तू सकाळपासून झोपलेलीच आहे का, हॉस्पिटलला जा हॉस्पिटलला जा. त्याच्यानंतर स्वराजसुद्धा माझ्याजवळ येऊन बोलत होता, मम्मी गोळी घे गोळी घे. तुम्ही बघू शकता त्याच्या हातात गोळी आहे. तर माझ्या आधीच्या गोळ्या ज्या होत्या त्या गणेशजीने माझ्याजवळ आणून दिल्या होत्या की घे म्हणून, परंतु मी काही घेत नव्हते. तर नंतर मला स्वराज बोलत होता, मम्मा गोळ्या घे गोळ्या घे. हे बघा त्याच्या हातात गोळ्या आहे आणि एवढूसा देऊ पण त्याला किती काळजी की मम्मी गोळी घे गोळी घे म्हणून. शेवटी गणेशजी बोलले चल मी तुला हॉस्पिटललाच घेऊन जातो आता, त्याच्याशिवाय तू ऐकणार नाही. तर इथं मला गणेशजीने सगळ्यात अगोदर वॉशरूमला घेऊन गेले.
चलो पेशंट दवाखाने में चलो.
त्याच्या घरापासून एक लांब बिळ खोदलं आणि रान उंदीर आणि थंबलीना ज्यावेळी खुश असायचे त्यावेळी ते त्याला त्यांना बिळाच्या मधोमध पडलेल्या मेलेल्या पक्षाबद्दलही सावध केलं.
पेशंट पडला बिमार, आता नेतो दवाखान्यात. चलो. ए त्यांना दवाखाने हे बा डोळ्या बोल राहिला एक
तो पंख आणि चोच असलेला एक संपूर्ण पक्षी होता.
दवाखान्यात.
करून आपल्या नुकताच ठार केला असावा.
हां डोळा दुखू राहिला, आता दवाखान्यात घेऊन जाऊ मग दवाखान्यात जाऊन सांगतो डॉक्टर.
मधोमध पडला होता. आकाराची आणि ती पटकली.
चल. हो तर मग दवाखान्यात चल ना, दवाखान्यात माहीत पडते ना.
प्रकाशासह लांब अंतरावर त्यांच्याकडे आला.
चल.
चिचुंद्र्यानं
आणि नंतर मग हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर गणेशजी मला म्हणत होते की तुला असं वाटते का की मी आलो म्हणूनच तुझी तब्येत खराब होत आहे जास्त असं तसं. आणि मला पण कधी कधी नवल येते, कारण गणेशजी नव्हते ना तेव्हा मी मस्तपैकी एकटीच राहत होती, पूर्ण घरसुद्धा मीच सांभाळत होती, माझं व्हिडिओचे कामंसुद्धा मीच करत होती आणि प्रमोशनचे कामालासुद्धा मी एकटीच जात होती. गणेशजी आले तर उद्या उलट मला किती आराम मिळत आहे. म्हणजे मला ते घरच्या क्लिनिंगमध्ये मदत करतात, स्वराच्या स्वराच्या शाळा असते सकाळी त्याच्यात मदत करतात. मी माझे व्हिडिओचं काम करते तेव्हा ते स्वराजला बघतात आणि दूध आणतात, भाजीपाला आणतात. म्हणजे सर्व काही म्हणजे पन्नास टक्के काम माझ्या कामात ते मला मदत करत असतात. आणि अत असं असतानाही मी का आजारी पडत आहे तेच मला कळत नाही. आणि ते सुद्धा मला हॉस्पिटलमध्ये तोच प्रश्न विचारत होते की मी आलो म्हणून तू आजारी पडत आहे का, मी आलो म्हणून तू आजारी पडत आहे का, मी चालला जाऊ का, मी चालला जाऊ का. मी म्हणत होती असं काही नाही, मलासुद्धा समजत नाही आहे की तुम्ही आले उलट मला आराम मिळत भेटत आहे. ब बहुतेक देवाला हे सहन नसेल होत की आम्ही सोबत आहे किंवा काही लोकांना सहन नसेल होत की आम्ही सोबत आहे. तर असो, आणि आपण आजारी असताना जेव्हा आपली आई आपल्यासाठी गरमागरम स्वयंपाक देते ना, तर तेव्हा म्हणजे अर्धी तब्येत तर तशीच माझी चांगली होऊन गेली होती. जेव्हा मी इथं हॉस्पिटलमध्ये होती आणि सलाईन घेत होती, तर सलाईन घेता घेताच माझ्या आईचा कॉल आला. माझी आई म्हणे इतका उशीर झाला, तू घरी का आले नाही? तर मी सांगितलं की माझी बी पी भरपूर सत्तर ते ऐंशीवर गेली होती, त्याच्यामुळे डॉक्टर बोलले की तुम्ही सलाईन घ्या आणि नंतर घरी जा.
हे बघा, मला बरं नाही तर आईनं पाठवलेली आहे खिचडी, वड्यांची भाजी. हे काय आहे?
बेसन आहे ते.
हे बेसन कोण केलं?
नाही.
कोणतं बेसन आहे?
आंबट.
गणेशजीनं आंबट बेसन केलेलं आहे. लय रंगात आले तुम्ही. आंबट खावटणार तुम्हाला.
रंगात पहिलीपासूनच आहे, मग आता काय सांगू तुला.
अजून पोळ्या असतील त्याच्यात. मी पोळी भाजीच जेवतो, ताट घ्या माझ्यासाठी.
हे काय काय.
आणा. चला तर आईच्या हातचं जेवण खूप दिवसानं. बघा, बेसन केलेलं आहे गणेशजी.
तुम्ही पण या आईच्या हातचा स्वयंपाक खायला. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.